Audio Jungle. Audio Jungle.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर लोणी काळभोर, कदमवाकवस्ती आणि वडकी या जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादीचे उमेदवारांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतलेली आहे. आम्ही या ठिकाणी वाड्या वस्त्यांवर फिरत असताना आपण पाहतो की आज जिल्हा परिषदेची निवडणूक हे फक्त जे शोभेचं भावलं नसून त्या माध्यमातून लोकांचा विकास होणं गरजेचं आहे. मागील 5 वर्षामध्ये ग्रामपंचायतींनी केलेला विकास, मला कोणावर टीका करायची नाहीये, पण ग्रामपंचायतमध्ये आपण पाहतो की गेल्या 5 वर्षामध्ये बाहेरचा निधी किती आणला आणि गावाचा विकास कशा पद्धतीने झाला. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जिल्हा परिषदेसाठी सौ शीतलताई सुजित कांबळे या सुशिक्षित महिला उमेदवारांना जिल्हा परिषद काम करण्याची संधी दिली. त्या स्वतः या ठिकाणी शिक्षिका आहेत. त्यांचे पती सुजित कांबळे हे आदर्श वकील म्हणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करतायत. पंचायत समिती लोणी काळभोर वडकी गटातील उमेदवार रेश्माताई युवराज काळभोर या आदर्श गृहिणी आहेत. त्यांचे पती युवराज काळभोर चांगल्या पद्धतीचं उद्योजक या ठिकाणी म्हणून काम करतात. समाजात काम करत असताना ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, त्यांच्या चुलते अण्णासाहेब गणपत काळभोर यांच्या माध्यमातून असेल, चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करतात. आज हे उमेदवार तरुण, आज कदमवाकवस्ती पंचायत समिती गणातील उमेदवार अमोल त्रिंबक टेकाळे हा सुद्धा तरुण चांगल्या पद्धतीचं संविधानाचं काम करत असताना जातीपातीचं राजकारण न करता सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं काम करत असतात. आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हे सुशिक्षित उमेदवार ज्या दिवशी निवडून समाज त्यांना देईल त्यावेळेस जिल्हा परिषदेमध्ये जाऊन आपल्या गावाचे प्रश्न मांडता आले पाहिजेत आणि गावाचे जे प्रश्न आहेत ते सोडवून त्या ठिकाणी निधी कसा खेचून आणता येईल या पद्धतीचं काम करणारे हे उमेदवार आहेत, सुशिक्षित उमेदवार आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे चारित्र्य संपन्न हे उमेदवार आहेत. आणि या उमेदवारांना निवडून दिल्यानंतर ही जनता निवडून देणारच आहे. निवडून दिल्यानंतर आपल्या कामाच्या माध्यमातून, आपल्या निधीच्या माध्यमातून आपल्या गावाचा सर्वांगीण विकास कसा होईल, वाड्या वस्त्यांवर तो निधी कशा पद्धतीने पोहोचवता येईल या पद्धतीचं काम करण्यासाठी हे उमेदवार सक्षम आहेत आणि त्यांनाच ही लोणी काळभोर, कदमवाकवस्ती आणि वडकीची जनता येणाऱ्या 5 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करतील याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी धनंजय काळे.